नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी, ताईंसाठी दोन महत्त्वाचे आनंदाच्या बातम्या आहेत, दोन खुशखबर आहेत. या दोन आनंदाच्या बातम्या, खुशखबर अशा आहेत ज्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा, ताईंचा आनंद हा डबल होणार आहे. मित्रांनो, लवकरच दिवाळी येणार आहे आणि दिवाळीचा गोडवा जो आहे या बातम्यांमुळे, या खुशखबरमुळे डबल होणार आहे, तो गोडवा डबल होणार आहे. तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा म्हणजे दोन्ही बातम्यांची तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, यातली जी पहिली बातमी आहे ती आहे ती लाडक्या बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याबद्दलची. आता या लाडक्या बहीण योजनेचा तिसरा जो हप्ता होता तो पंचवीस सप्टेंबरपासून त्याचे जे पैसे होते ते बहीण लाडक्या बहिणींच्या महिलांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली होती आणि तीस सप्टेंबरपर्यंत बऱ्याच महिलांच्या खात्यांमध्ये जे पैसे जमा झाले होते. पण त्या जवळपास चाळीस ते पन्नास लाख महिला अशा होत्या ज्यांना तीस सप्टेंबरनंतरही पैसे मिळालेले नव्हते. पण त्यांनी काळजी करण्याची काहीच कारण नाही, कारण ऑक्टोबरमध्ये मध्ये सुद्धा पैसे जमा होत आहेत. आता तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुमचे पैसे जर जमा झाले असतील तर ते कधी झाले, सप्टेंबरमध्ये झाले होते ते कोणत्या तारखेला झाले, किती झाले, आणि ऑक्टोबरमध्ये जर झाले असतील तर तेही कमेंटमध्ये सांगा की तुमचे ऑक्टोबरला म्हणजे कोणत्या तारखेला झाले आणि किती झाले. कारण ज्यांना अजून पैसे मिळाले नसतील त्यांनी बिलकुल काळजी करण्याचं कारण नाही. ऑक्टोबरमध्ये सुद्धा पैसे जमा करणं चालू आहे. तिसरा हप्ता जो आहे त्याचे जे साडेचार हजार रुपये असतील किंवा दीड हजार रुपये असतील ते अजूनही महिलांच्या खात्यांमध्ये जमा करणे चालू आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत जर कुणाला पैसे मिळाले नसतील त्यांनी बिलकुल काळजी करण्याचं कारण नाही, त्यांच्या खात्यांमध्ये पैसे जमा करणे चालू आहे. आता यातली दुसरी जी बातमी आहे ती आहे दिवाळीची भेट जी सरकारतर्फे लाडक्या बहिणींना, ताईंना जी दिवाळी भेट दिली जाणार आहे त्याच्याबद्दलची. मित्रांनो, सरकारतर्फे लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना दिवाळीची डबल भेट दिली जाणार आहे, म्हणजे डबल पैसे त्यांना त्यांच्या खात्यांमध्ये जमा केले जाणार आहेत. त्यांच्या खात्यांमध्ये किती पैसे जमा केले जाणार आहेत ते बघा. त्यांच्या खात्यांमध्ये ऑक्टोबरचा जो हप्ता आहे दीड हजार रुपये आणि नोव्हेंबरचा जो हप्ता आहे दीड हजार रुपये, असे तीन हजार रुपये या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दिवाळीची भेट म्हणून जमा केले जाणार आहेत. म्हणजे असे डबल पैसे लाडक्या बहिणींच्या ताईंच्या खात्यांमध्ये सरकारतर्फे जमा केले जाणार आहेत. तर तुम्हाला या दिवाळी भेटबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.